नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढ लागू होण्याआधीच गुड न्यूज, राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्यात आला. महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा वाढवण्यात आलेला हा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आला आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशातील विविध राज्यांमधील राज्य सरकारने देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. यामध्ये तेलंगणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, सिक्कीम अशा राज्यांचा समावेश होतो. या राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्र शासनाच्या धर्तीवर दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला असून यामुळे संबंधित राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे येत्या काही दिवसांनी आपल्या महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला जाणार असून या निर्णयाचा देखील राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांना फायदा होईल अशी आशा आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढण्याआधीच राज्यातील काही कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयान्वये राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्यात आले आहे. दरम्यान आता आपण या शासन निर्णयाअंतर्गत कोणत्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार या संदर्भातील आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या राज्य कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार. मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर जारी करण्यात आला. या जी आर नुसार राज्यातील मान्यताप्राप्त खासगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. राज्यातील उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घड्याळी तासिका तत्वावर शिकवणाऱ्या शिक्षकांना प्रति तास एकशे पन्नास रुपये एवढे मानधन मिळत होते. मात्र आता या शिक्षकांना तीनशे रुपये प्रति तास एवढे मानधन मिळणार आहे. तसेच माध्यमिक शाळांमध्ये घड्याळीत असे का तत्वावर शिकवणाऱ्या शिक्षकांना आधी प्रति तास एकशे वीस रुपये एवढे मानधन मिळत होते. मात्र आता या शिक्षकांना दोनशे पन्नास रुपये प्रति तास एवढे मानधन मिळणार आहे. यामुळे यासंबंधी घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा अशा विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवण्यात आला आहे. या संबंधित राज्याच्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका झाला असून आता पुढील महिन्यात म्हणजे जून किंवा जुलै महिन्यात महिन्यात महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा दोन टक्क्यांनी वाढणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका होणार असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाईल अशी माहिती आली आहे. अर्थातच राज्यातील कर्मचाऱ्यांचा ज्यावेळी महागाई भत्ता वाढ लागू होईल त्यावेळी महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. धन्यवाद.